नवरात्री विशेष कुरकुरीत साबुदाणा वडा कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. बरेच जणांचा साबुदाणा वडा तेलात फुटतो किंवा तेलकट होतो, मऊ पडतो. असे होऊ नये म्हणून अचूक प्रमाणात आणि भरपूर टिप्ससह रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. Sabudana vada कुरकुरीत होण्यासाठी साबुदाणा आणि बटाटा याचं योग्य प्रमाण घ्यावं लागतं. इथे मी अडीचशे ग्रॅम साबुदाणा आणि वाटीच्या प्रमाणात न भिजवलेला साबुदाणा दीड वाटी इतका घेतलेला आहे आणि हा साबुदाणा दोन ते तीन वेळा हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण यात भरपूर प्रमाणात स्टार्च असतं. आणि साबुदाणा बुडेल इतपतच पाणी ठेवायचं आणि पाच ते सहा तास आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. अडीचशे ग्रॅम साबुदाण्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत आणि हे बटाटे वजनी प्रमाणात तीनशे ग्रॅम इतके आहेत. ह्यापेक्षा जास्त बटाटा घ्यायचा नाही, जास्त बटाटा घेतला तरी सुद्धा वडे मऊ पडतात. आणि बटाटे उकडून आपण दोन तासापूर्वी पाण्यातून बाहेर काढून ठेवायचे आहेत. पाण्यात गरम गरम बटाटा लगेच वापरायचा नाही, त्यात पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे पण साबुदाणा वडा तेलात फुटतो. साबुदाणा इथे मी मोठ्या परातीत काढून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम असा मऊसूत असा साबुदाणा आपला भिजलेला आहे, खूप जास्त ओला पण नाहीये. आता आपल्याला इथे बाकीचे सर्व जिन्नस टाकण्या अगोदर फक्त साबुदाणा हलक्या हाताने असा स्मॅश करून घ्यायचा आहे. थोडासा जास्त खूप लगदा करायचा नाहीये, फक्त थोडासा एका साबुदाण्याचे दोन भाग होतील एवढाच असा स्मॅश करायचा आहे. म्हणजे कुठे जर पाण्याचा अंश राहिला असेल तर निघून जाईल बाहेर, कारण साबुदाण्यामध्ये पा पाण्याचा अंश असतो. तर आपण साबुदाणा वडा तेलात तळायला सोडला की त्याचं वाफेत रूपांतर होतं आणि साबुदाणा फुटतो, म्हणून आपल्याला अशा प्रकारे थोडासा साबुदाणा स्मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरवर पल्स मोडवर थोडंसं बंद चालू करून पण फिरवून घेऊ शकता. साबुदाणा स्मॅश करून झाल्यावर यात आपल्याला हे उकडलेले बटाटे कुस्करून घालायचे आहेत. आणि यात आता आपण बाकीचे जिन्नस घालूया. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक जाडसर अशा करून घेतलेल्या आहेत वाटून, तुम्ही चिरून पण घालू शकता. पाव चमचा साखर घालायची आहे, साखर जरूर घाला, साखरेने थो चव खूप छान अशी येते साबुदाणा वड्याला. चवीनुसार मीठ घालायचे आणि इथे अर्धा वाटी जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे शेंगदाण्याचं कूट मी सालीसकट तयार करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं आपल्याला चपातीचं पीठ मळतं तसं एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे राहिलेला ओलसरपणा असेल आपल्या मिश्रणात तो पण कमी होतो. अशा प्रकारे एकसंध असा हा गोळा होईपर्यंत आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटं हे मी चांगलं मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असा मिश्रणाचा एक गोळा असा तयार झालेला आहे. शेंगदाण्याचं कूट मी इथे अर्धी वाटी घातलेला आहे. तुम्हाला थोडंसं मिश्रणाच्या ओलसरपणानुसार कमी जास्त लागू शकतं. आता हे आपलं वड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. वडे तयार करण्या अगोदर इथे मी थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे हाताला हे मिश्रण चिकटणार नाही. आपल्याला ज्या साईजचे वडे हवेत ते आपण करू शकतो, पण शक्यतो लहानच वडे करायचे आहेत आणि जास्त जाड ठेवायचे नाहीत. अशा प्रकारे हे मिश्रण हातात घेऊन गोल करून नंतर असं थापून घ्यायचं आहे आणि खूप जास्त जाड ठेवायचं नाही, नाहीतर आतमध्ये वडा खूपच मऊ होतो. इथे आमच्याकडे जिरे कोथिंबीर उपासाला चालत नाही म्हणून मी घातलेली नाहीये. तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही यात अर्धा चमचा जिरे घालू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. अशा प्रकारे छोट्याशा साईजचे वडे तयार करून घेणार आहे मी. अशा प्रकारे मी हे छोटे छोटे असे सर्व साबुदाणा वडे बनवून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण तळायला घेऊयात. Sabudana vada तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस पण आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. यात आपण आता दोन वडे सोडूयात. साबुदाणा वडे तेलात सोडल्यावर लगेचच झारा लावायचा नाही वड्यांना. वडे सोडल्या सोडल्या तेलात खाली चिकटलेले असतात आणि जसे जसे ते शिजले जातील तसे तसे ते वरती येतात, त्यामुळे आपल्याला लगेचच त्याला चमचा किंवा झारा लावायचा नाही. अर्ध्या मिनिटाच्या आतच इथे तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने सेट व्हायला लागल्यावर असे सोनेरी रंगावर आल्यासारखे दिसायला लागले की आपण हे वडे पलटून घ्यायचे आहेत. साबुदाणा वडे जास्त आलटी पलटी करायचे नाहीत, एक ते दोन वेळाच मध्यम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने पण चांगले असे खरपूस तळले गेलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता.
आता हे आपण चाळणीवर काढून घेऊया. अशाच प्रकारे आता सर्व वडे मी मध्यम गॅसवर तळून घेते. मध्यम गॅसवरच आपल्याला हे वडे तळायचे आहेत. कमी गॅसवर तळले तर खूप तेलकट वडे होतात. अशा प्रकारे सर्व वडे आपले तळून झालेले आहेत. ह्या प्रमाणात आपले मध्यम आकाराचे वीस वडे तयार झालेले आहेत आणि दह्यासोबत किंवा तुम्ही उपवासाच्या चटणीसोबत सर्व करू शकता. इथे तुम्हाला दाखवते मी, तुम्ही बघू शकता मस्त असा क्रिस्पी आपला Sabudana vada तयार झालेला आहे आणि एकही Sabudana vada आपला तेलात फुटलेला नाहीये. तुम्ही जर पहिल्यांदा Sabudana vada बनवत असाल तरी सुद्धा माझ्या टिप्स वापरून बनवलात तर एकही Sabudana vada फुटणार नाही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.